आज नागपूर जिल्हा नियोजन समितीची पंचवीस सव्वीसच्या या वर्षामध्ये नागपूर जिल्हा शहराचा विकास आराखडा आम्ही मंजूर करतो आहे. पंचवीस सव्वीसच्या काळामध्ये आम्हाला सात आठ महत्वाचे प्रकल्प नागपूरचे हातात घ्यायचे आहेत. जसं मी सांगितलं, नागपूरची जेल ही जी आहे सेंट्रल जेल, ही आम्हाला शिफ्ट करायची आहे बाबुळखेडा बेल्लोरी भागामध्ये. या ठिकाणी ॲग्रो कन्व्हेन्शनल सेंटरचं काम पूर्ण करायचं आहे. नागपूरच्या कलेक्टरेटचं प्रशासकीय इमारतीचं काम पूर्ण करायचं आहे. ग्रामीण भागातल्या आदिवासी भागातल्या पारधी वाड्यापाड्यामध्ये ज्या मूलभूत सुविधा उपलब्ध करायच्या आहे, मोठ्या प्रमाणावर ॲग्रोस्टॅक आणि पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. शेतकऱ्याच्या शेतातले पांधन रस्ते, ज्याला आता आम्ही क्रमांक देतोय पांधन रस्त्यांना, ते पांधन रस्ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर या डीपीसीच्या माध्यमातून आम्ही प्रस्तावित करतो आहेत. जनसुविधा, नागरिक सुविधाच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या विकासाला मजबूती देण्याचं काम आम्ही करतो आहे. गाव तेथे स्मशानभूमी हाही महत्वाचा विषय या ठिकाणी राहणार आहे. सोबतच झुडपी जंगल जागा जे अनेक वर्षापासून ती केस सुप्रीम कोर्टात सुरू आहे, ती केस लवकरात लवकर निकाली काढून शहाऐंशी हजार हेक्टर सुप्रीम कोर्ट शहाऐंशी हजार हेक्टर झुडपी जंगलाच्या जागा या पट्टे वाटपाकरता लोकांना उपलब्ध झाल्या पाहिजे. कारण या झुडपी जंगलाच्या जागेवर जवळपास एक लक्ष परिवार हे तीस वर्षापासून चाळीस वर्षापासून राहतात आहे. त्यांचाही प्रश्न निकाली काढायचा आहे. अनेक प्रश्न आहेत, जवळपास अठ्ठेचाळीस विभाग आहेत, डीपीसीचे अठ्ठेचाळीस विभाग आहेत. अठ्ठेचाळीस विभागामध्ये आम्हाला काम करायचं आहे. आणि मला वाटतं की यावर्षी चांगला निधी आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि अजितदादा फायनान्स मिनिस्टर म्हणून देतील.
इन त्योहारों पे घर लाए नए electronic items, L E D T V, smartphones, washing machine या फिर हो ए सी। हमारे यहाँ सभी इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस पर जीरो परसेंट डाउन पेमेंट के साथ फाइनेंस फैसिलिटी और एक्सचेंज ऑफर के साथ पाए ढेर सारे गिफ्ट वाउचर जीतने का मौका। मम्मी के किचन के लिए खरीदना हो ओवन या पापा के लिए खरीदना हो स्मार्टफोन, इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस को खरीदना तो सुरेश इलेक्ट्रॉनिक शोरूम ही आना। नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी जीरो परसेंट फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामटी।